नमस्कार मंडळी, कसं आहात? आज आहे रविवार. अर्थातच इंडियातला रविवार संपलेला आहे, पण इकडचा रविवार सुरू झालेला आहे आणि आत्ता वाजलेत दुपारचे 2. आम्ही निघालो आहोत फूड लाईनला. फूड लाईन हे एक अमेरिकन स्टोअर आहे, जिथे आपल्याला सगळी ग्लॉसरीचं सामान भेटतं, म्हणजे भाज्या, फळे, इतर वस्तूही भेटतात. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे अमेरिकेत कोणकोणत्या भाज्या भेटतात. चला तर मग आम्ही आता जस्ट पोहोचलेलो आहोत. तुम्ही समोर पाहू शकता, ते आहे फूड लाईन आणि आम्ही आता जस्ट पोहोचलेलो आहोत. आपण आतमध्ये पाहूया कोणकोणत्या भाज्या भेटतात. अरे वा, मक्याचं कणीस आणि हे आहे सोबतच पालक, कोबी, ब्रॉकोली, त्याचबरोबर अमेरिकन भाज्या देखील आहेत. त्याच्यासोबत अरे मक्याचं कणीस सोललेलं, हे पहा मला काय सापडलं, मक्याचं कणीस. आणि याची प्राईज आहे साधारणतः $5.49. म्हणजे आपल्या इंडियातल्या करन्सीमध्ये सांगायचं झालं तर साधारणतः 400 ते 450 डॉलरला एवढं मक्याचं कणीस भेटून जातं. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.